नमस्कार, मी रिया पवार. आपण पाहत आहात Latur Live. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. लातूर लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे.
लातूरचा निर्धार, आता फक्त तुतारीचाच पुकार! लातूरच्या मातीचा हुंकार, परिवर्तनाचा नवा विचार. गल्लीपासून दिल्लीपर्यंत ज्यांच्या नावाची दहशत आहे, त्या स्वाभिमानी विचारांची तुतारी आता लातूर मनपा गाजवायला सज्ज झाली आहे. प्रभाग क्रमांक ९ मध्ये परिवर्तनाची लाट आली आहे. घराघरातून मिळणारा आशीर्वाद आणि जनसामान्यांच्या डोळ्यातील विश्वास सांगतोय की आता बदल अटळ आहे. प्रश्न आरोग्याचे असोत, पाण्याचे असोत की रस्ते, विजेचे, आता उत्तर मिळणार फक्त तुतारीतून. प्रभाग क्रमांक ९च्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे चार खंबीर शिलेदार आपल्या सेवेत सज्ज आहेत. राजासाब बाशुमिया मनियार (अ) अनुभवाचा हात! रुकसाना हाशीमखाँ पठाण (ब) महिलांचे नेतृत्व! धनलक्ष्मी रामलिंग पाटील क विकासाची दृष्टी! अमर राजकुमार यादव ड तरुणांचा बुलंद आवाज. प्रभाग क्रमांक १ मधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वसाधारण महिला गटातील उमेदवार उच्चशिक्षित शेख अंजुमबी इरफान यांच्या प्रचाराचा धुराळा केवळ गावभागमध्येच नाही तर संपूर्ण शहरामध्ये घुमत असल्याने शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीने अख्खे शहर दणाणून सोडलं आहे. त्यामुळे राजकीय पक्षांच्या गोटात शरदचंद्र पवार पक्षाची धडकी बसली.
परत भेटूया नवनवीन अपडेट्ससहित लातूर लाईव्हमध्ये. तोवर कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.